कोकणातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आंगणेवाडी येथील भराडी देवीच्या यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. या यात्रेच्या निमित्तानं शिवसेनेच्या वतीनं मालवण आंगणेवाडी मार्गावर भाविकांच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणावर बॅनर आणि कमानीची उभारणी करण्यात आली होती. मात्र यातील अनेक कमानी आणि बॅनर अज्ञातांनी फाडल्याचं चित्र शनिवारी सकाळी दिसून आलं. भराडी देवीच्या यात्रेच्या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह शिवसेनेचे अनेक मान्यवर नेते आंगणेवाडी येथे येणार असल्यानं त्यांच्या स्वागतासाठी शिवसेनेच्या वतीनं अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कमानी आणि बॅनर उभारले होते. मात्र यातील अनेक कमानी आणि बॅनर फाडल्याचा प्रकार दिसून आल्यानं या प्रकाराबाबत नाराजी व्यक्त करण्यात येते.